नेरळ कर्जत रस्त्यावरील सीमा रिसॉर्ट येथे श्री समर्थ संगीत विद्यालय यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या पकवास वादन शिबिराचा शुभारंभ प्रसिद्ध पकवास वादक आणि तालमणी प्रसादराज पाटील यांच्या हस्ते पकवास पूजन करून झाले. त्याचवेळी प्रसिद्ध पकवासवादक कुणाल पाटील, छगनबुवा निमने, भक्तराज पाटील तसेच प्रमुख आयोजक जैतूबुवा कराळे, उद्योजक सुनील जाधव, समीर साळोखे, आयोजक गणेश लोभी, सिद्धेश मसने, भास्कर मसने, मंगेश बडेकर, सचिन लोंगले, किशोर भवारे आदी उपस्थित होते. या शिबिरात कर्जत तालुक्यातील एकशे वीस विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केली होती आणि त्यामुळे शिबिर आयोजित केलेल्या सभागृहात जागा कमी पडली आणि पकवास देखील कमी पडले. शिबिर यशस्वी होण्यासाठी लडकू कराळे, वामन कराळे, रोहित म्हात्रे, गिरीश ठाकरे यांचे सहकार्य लाभले. शेवटी दिवसभराच्या शिबिरात तालमणी प्रसादराज पाटील यांचा सोलो गायनाचा कार्यक्रम झाला. त्याआधी प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन आणि पकवास पूजन करण्यात आले. तब्बल सात तास ही पकवास वादन शिबिर सुरू होते.
गुरुपद पावक ईशपद धावक संगीत साधना से पोहोचावक इति आहे ती गुरुचं आहे. गुरु असं नाही की एखाद्याने आपल्याला सांगितलं की तू चांगलं करशील पखाज तर तू पखवाज शिक, तो पण आपल्यासाठी गुरु झाला, त्यांनी रस्ता दाखवलाय आपल्याला शिकण्याचा. आणि काही बोलतात का ते मागच्या गुरुनी पहिल्या गुरुनी दिले ते विसरून जा आणि आता मी देतो ते कर, ते रॉंग आहे, ते अतिशय चुकीचं आहे. कारण ज्याने आपल्याला हात तिट ता ना दिन धे धाक शिकवलाय त्याला आपण लगेच विसरायचं. तर त्यांचा पण तेवढाच आदर करायचा, जे आपण आता दुसऱ्या गुरूंकडे शिकतो तेवढा त्यांचा आदर करतो, तेवढा आपण पहिल्या गुरूंकडे शिकलो तेवढा त्यांचा पण आदर करणे. धागे तिट तागे तिट कडधा तिट तागे तिट धागे तिट तागे तिट.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.